हाय, नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सेलिब्रिटी सध्या बरेच चर्चेमध्ये आहेत. Ajit Pawar असं म्हणाले की जे नट नटे आहेत त्यांना आम्ही उमेदवारी देतो हे खरं म्हणजे आमची चूक आहे, पण शेवटी त्यांचा काही उपयोग होत नाही. त्यांचा काय संबंध असतो, त्यांचा एकूण त्या स्थानिक भागाचा विकास वगैरे त्यांना काही माहिती नसतं. त्यामुळे नट नट्यांना उमेदवारी देणं ही अनेकदा आमची अपरिहार्यता असते, कारण कोणीच रिंगणामध्ये नसतं, मग काय करायचं, म्हणून मग एखादा नट एखादी नटी उभी राहतो, ती उभी राहते, निवडून येते, लोकांना असं वाटतं की अरे वा वा, अमुक नट अमुक नटी आमची खासदार आहे, आमची आमदार आहे, पण त्याचा फायदा काहीच होत नाही. त्यांनी बरीच उदाहरणं दिली. अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन उभे राहिले निवडणुकीमध्ये, हेमवती नंदन बहुगुणा नावाच्या अत्यंत तगड्या राजकीय नेत्याचा पराभव केला अमिताभ बच्चन यांनी. पराभव केला, सगळं झालं, पण अमिताभ बच्चन यांनी नंतर राजकारण सोडलं की मला काही हे झेपत नाही, मला हे जमत नाही, मला हे आवडत नाही. अमिताभ बच्चन गेले आणि मग त्यांनी आपला उद्योग जो आहे त्या उद्योगाकडे ते पुन्हा वळले. अशा अनेक ठिकाणी अनेक गोष्टींबद्दल बोलता येणं शक्य आहे की अमिताभ बच्चन हे एक उदाहरण झालं. अशा प्रकारे त्यांनी आणखी उदाहरणं दिली. हेमा मालिनी हे आणखी उदाहरण, हेमा मालिनी उभ्या राहिल्या, गोविंदा, अशा अनेक उदाहरणं. पण मुद्दा अमिताभ बच्चनचा नव्हता, मुद्दा गोविंदाचा नव्हता, मुद्दा हेमा मालिनींचा नव्हता, मुद्दा होता डॉक्टर अमोल कोल्हेंचा. amol kolhe यांना उमेदवारी देणं ही आमची चूक होती असं Ajit Pawar म्हणाले. पण तेव्हा अशी अवस्था होती की आमच्याकडे उमेदवार नव्हता, मग काय करायचं, तर आहे amol kolhe, जरा राजबिंडा दिसतोय, लोकांना माहिती आहे, एकदम पिळदार वगैरे शरीर आहे, मग करू यांना हे, म्हणून आम्ही उमेदवारी दिली, असं Ajit Pawar त्यांच्या खास शैलीमध्ये म्हणाले. अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली, ते निवडून आले, खासदार झाले. पण खासदार झाल्यानंतर काही दिवसातच amol kolhe म्हणाले दोन वर्षांमध्ये की मला हे झेपत नाही, मला हे जमत नाही, मी जातो माझ्या माझ्या गावामध्ये, मला सिनेमे करायचे आहेत, नाटकं करायचे आहेत आणि याच्यामुळे मला वेळ मिळत नाहीये, त्यामुळे मला पुन्हा एकदा तिकडे जाऊ द्या, मला मुक्त करा. Ajit Pawar सांगतायत असं की मी त्यांना सांगितलं की लोक जोडे मारतील, असे उद्योग करू नका, आता निवडून दिलंय, पाच वर्ष काम करा. असे amol kolhe यांना खासदार करणं ही चूक होती, आता ही चूक आपल्याला दुरुस्त केली पाहिजे, असं म्हणून अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये अजित पवारांनी थेटपणे आता आघाडी उघडलेली आहे. मंचरमध्ये झालेल्या जाहीर सभेत Ajit Pawar हे बोलले आणि त्यांचा मुद्दा स्पष्ट आहे की आता आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हेंना पराभूत करायचं. अमोल कोल्हेंनी पण उत्तर दिलंय की हेमा मालिनी, अमिताभ बच्चन, गोविंदा म्हणजे मी नाही. मुळामध्ये मला सेलिब्रिटी मानण्याचं कारण नाही, मी याच भागातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी इथे काम केलेलं आहे, नाटक सिनेमात काम करतो हा काही मुद्दा नाहीये, पण बेसिकली मी कार्यकर्ता आहे, मी तळागाळातल्या लोकांसोबत आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, इथले प्रश्न मला माहिती आहेत, इथे मी काम केलेलं आहे. त्यांनी असं आव्हान दिलंय अमोल कोल्हेंनी की तुम्ही ज्यांची नावं घेतली त्यापैकी कोणाला संसद रत्न पुरस्कार मिळाला होता, संसदरत्न पुरस्कार मला मिळाला. त्यांनी आणखी एक आव्हान दिलेलं आहे, तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा लोकसभेमध्ये माझ्यासोबत आहेत, कारण ते रायगडचे खासदार आहेत. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, सुनील तटकरे यांच्यापेक्षा माझा परफॉर्मन्स चांगला आहे. सुनील तटकरे जेवढा काळ असतात संसदेमध्ये, जेवढी भाषणं करतात, जेवढं परफॉर्म करतात, त्याच्याहून अधिक काम मी केलेलं आहे. त्यामुळे संसदेमधली हजेरी असो, संसदेमधला परफॉर्मन्स असो, संसदेमधली भाषणं असो, मतदारसंघामध्ये काम असो, सगळ्या पातळ्यांवर सुनील तटकरेंपेक्षा माझं काम सरस आहे, असं थेट आव्हान त्यांनी अजित पवारांना देऊन टाकलं. जर सुनील तटकरेंपेक्षा माझा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्ही मला सेलिब्रिटी, नट असं कसं काय म्हणता? त्यामुळे मला माझा विचार हा राजकीय नेता म्हणून केला पाहिजे, असं म्हणत अमोल कोल्हेंनी थेटपणे आपण उत्तम काम केलेलं आहे आणि आपल्याकडे सेलिब्रिटी म्हणून पाहिलं जाऊ नये असं सांगितलंय. एक मजा अशी आहे, अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये चेहरा कोण असा प्रश्न पुढे आला होता. तुम्हाला मी मागे सांगितलं की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हे लक्षात आलं होतं की जागा अजित पवारांकडे असणार आहे, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार आहे. याचं कारण असं आहे की शिरूरमध्ये जे सगळे आमदार येतात किंवा सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या सहापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे अर्थातच ajit pawar गटाकडे आहेत. म्हणजे एक अशोक पवार वगळले जे स्वतः शिरूरमध्येच आमदार आहेत, अशोक पवार हे अर्थातच आहेत शरद पवार गटाकडे, त्यामुळे ते नाही आहेत. आणि एक महेश लांडगे जे भोसरीचे आमदार आहेत ते आहेत भाजपकडे. पण बाकी सगळे आमदार हे शिरूरमधले हे अर्थातच ajit pawar गटाकडे आहेत. जर माझ्याकडे चार आमदार असतील तर ही जागा माझी आहे आणि शिवाय अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असल्यामुळे त्या न्यायानं सुद्धा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली पाहिजे असा दावा अजित पवारांचा होता, आजही आहे. हे झालं खरं, पण उमेदवार कोण? अजित पवारांना उमेदवार काही सापडेना. मग मुद्दा पुढे असा आला की दिलीप वळसे पाटलांना उभं केलं पाहिजे. खरं म्हणजे भाजपची ही स्ट्रॅटेजी आहे, ही भाजपची व्यूहरचना आहे की ज्यांना आपण मंत्री केलं, ज्यांना आपण बाहेरच्या पक्षातून घेतलं, मंत्री केलं किंवा त्यांना अन्य सन्मान दिला, त्यांनी स्वतः लोकसभा लढवली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही बघितलं की नारायण राणेंची राज्यसभा जी गेली किंवा आता राज्यसभा त्यांना पुन्हा नाही मिळाली, याचं कारण तुम्ही राज्यसभा नाही, तुम्ही लोकसभा लढवली पाहिजे. त्याचप्रमाणे दिलीप वळसे पाटलांना मंत्री केलं गेलं आणि मंत्री करताना हे सांगितलं गेलं की तुमचं स्थान महत्वाचं आहे त्या भागामध्ये, तर लोकसभा तुम्हाला लढवावी लागणार आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांचं नाव पुढे आलं. दिलीप वळसे पाटील हे कडवं आव्हान उभं करू शकतील अमोल कोल्हेंना असं सगळ्यांना वाटलं, ते खरंही होतं. पण दिलीप वळसे पाटलांनी माघार घेतली असं म्हणतात, कारण दिलीप वळसे पाटलांची प्रकृती काही बरी नाही हे खरंच आहे. आणि प्रकृतीपेक्षाही शरद पवारांच्या विरोधामध्ये उभं राहावं लागेल. शरद पवारांच्या विरोधामध्ये थेटपणे मुद्दे मांडताना, बोलताना आपली पंचायत होईल हे बहुधा दिलीप वळसे पाटलांना समजलं असावं. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांनी सांगितलं की नाही, मला हे काही जमणार नाही, आणि मग ते मान्य झालं असावं बहुधा. पण मग दिलीप वळसे पाटील नाही, अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार कोण?
शिरूरमध्ये अर्थातच शिवाजीराव आढळराव पाटील हे महत्वाचं व्यक्तिमत्व आणि शिवाजीराव आढळराव पाटील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, पण ते तिथले महत्वाचे नेते, माजी खासदार, त्यामुळे त्यांचं नाव पुढे आलं. पण ते अर्थातच शिवसेनेचे, शिंदे गटाचे, खरं म्हणजे तेही मूळ राष्ट्रवादी काँग्रेसचेच. शरद पवारांच्या सोबत त्यांनी त्या अर्थानं काम सुरू केलं. पण शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेमध्ये गेले आणि मग आता शिवसेनेमधून शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते गेलेले आहेत. त्यामुळे ही जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळावी असा प्रयत्न झाला, पण राष्ट्रवादी काँग्रेस त्या जागेवर अडू नये, ही जागा आम्हालाच. मग एक प्रयत्न असा पण झाला, तो प्रयत्न असा झाला की कुठेतरी बाहेरचा उमेदवार आणायचा आणि तो सेलिब्रिटी असला पाहिजे. ज्याप्रमाणे मध्ये मध्ये पुण्याच्या लोकसभेला माधुरी दीक्षित उभी राहणार अशी एक पुटी सोडली जाते, असं काही होणार नाही. पण अशा प्रकारे काहीतरी असा एक उमेदवार आणायचा की जो उमेदवार चालेल, तसा पण प्रयत्न झाला. माझ्या अशी अगदी खात्रीची माहिती होती की अमोल कोल्हेंना पराभूत करण्यासाठी एक सेलिब्रिटी येणार आहे, त्या सेलिब्रिटीचा शोध सुरू आहे आणि सेलिब्रिटी असा असेल किंवा अशी असेल की जो जी अमोल कोल्हेंना पराभूत करू शकेल वगैरे. पण सेलिब्रिटी काही मिळत नाही. शेवटी आता अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार कोण? दरम्यानच्या कालावधीमध्ये एक घडलं असं की शिवाजीराव आढळराव पाटलांना हे सांगितलं गेलं की तुम्हाला इथे जागा मिळणार नाही, उमेदवारी मिळणार नाही, कारण तुम्ही शिंदे गटाचे आहात, ajit pawar ही जागा आपल्याला मागतायत, ajit pawar तुम्हाला उमेदवारी देणं शक्य नाहीये, त्यांचा उमेदवार कोणीतरी वेगळाच आहे. दरम्यानच्या काळात शिवाजीराव आढळराव पाटलांना काहीच दिलं न गेल्यामुळे ते नाराज होऊ नयेत आणि शिरूरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीचाच प्रचार करावा, वेगळी भूमिका घेऊ नये, अपक्ष वगैरे म्हणून निवडणूक लढवू नये, कारण ती एक शक्यता होती. कारण शिवाजीराव आढळराव पाटील असं म्हणत होते, काही झालं तर मी निवडणूक लढवणार, ते अपक्ष म्हणून उभे राहिले तर महायुतीचा उमेदवार पराभूत होईल, म्हणून त्यांना सांगितलं असं गेलं की तुम्हाला काहीतरी मिळेल, काळजी करू नका, आणि त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद दिलं गेलं. म्हाडाचं अध्यक्षपद म्हणजे राज्यमंत्री पदाचा दर्जा. आता राज्यमंत्री केल्यानंतर तुम्हाला लो-, लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली नाही तरी चालेल, तुम्ही शांत राहा आणि महायुतीचा शांतपणे करा प्रचार, असं त्यांना सांगितलं गेलं. अर्थात तुम्हाला माहित आहे की याच कार्यक्रमामध्ये मी त्यांची मुलाखत घेतली आणि शिवाजीराव आढळराव पाटलांनी असा खुलासा केला की या म्हाडाच्या अध्यक्षपदाचा याच्याशी काही संबंध नाहीये. मुळामध्ये मला राज्यमंत्री पदाचा दर्जा द्यावा अशा प्रकारची घोषणा किंवा अशा प्रकारचं वचन, आश्वासन मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पूर्वीच दिलं होतं, त्याला वेळ लागत होता. पीएमआरडीएचे उपाध्यक्ष मला द्यावा असं मग मी सुचवलं, पण ते काही कारणामुळे जमलं नाही, म्हणून मग आता म्हाडाचं अध्यक्षपद दिलं गेलं. त्याचा निव-, त्याचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. एनिवे माहित नाही काय, पण आता दिसतंय असं की आता अजित पवारांकडे उमेदवार नाही, आता एकनाथ शिंदेकडे उमेदवार नाही, अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उभं राहून अमोल कोल्हेंना पराभूत करू शकेल असा उमेदवार आत्ता दिसत नाहीये. मग अर्थातच शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव पुन्हा पुढे आलं आणि लक्षात आलं की शिवाजीरावांशिवाय आता आपल्याकडे उमेदवार नाही. मग अजित पवारांनी बहुधा हे मान्य केलं असावं की ठीक आहे, जो उमेदवार येईल तो येईल, त्यांना आपण, पण अजित पवारांनी हे मात्र हा ही अट मात्र अजित पवारांनी कायम ठेवली, ती अट अशी, काही झालं तर जागा माझी असेल.
आणि मग शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सुद्धा अजित पवारांच्या चिन्हावर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचं मान्य केलं असं दिसत आहे. म्हणजे मंचरच्या सभेमध्ये अजित पवारांचं स्वागत केलं कोणी? दिलीप वळसे पाटील होतेच, पण त्यासोबत शिवाजीराव आढळराव पाटील हे सुद्धा होते. आढळराव, वळसे पाटील आणि ajit pawar या तिघांनी एकत्र सहभोजन सुद्धा केलं, जेवण पण केलं. याचा अर्थ असा दिसतोय आता की शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, त्या चिन्हावर ते निवडणूक लढवतील आणि amol kolhe विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील असा सामना दोन हजार एकोणीस प्रमाणे पुन्हा होईल. फक्त चिन्ह बदललेली असतील. अमोल कोल्हेंचं चिन्ह हे शिवाजीराव आढळराव पाटलांकडे असेल आणि अमोल कोल्हेंकडे नवी तुतारी असेल. त्यामुळे चिन्ह बदलतील, पण एकूण चिन्ह काय असणार आहे माहिती नाहीये, काय घडेल माहिती नाहीये. पण एक नक्कीच आहे की अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार देता देता बऱ्यापैकी दमछाक लोकांची झालेली आहे आणि अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही असं म्हटल्यानंतर, दमछाक झाल्यानंतर आता अमोल कोल्हेच कसे बिनकामाचे आहेत आणि अमोल कोल्हेला उमेदवारी देणं हीच आमची कशी घोडचूक होती. आम्ही वेडेपणा केला, सेलिब्रिटी वगैरे काही खरं नसतं, हे नट नटांचं काही खरं नसतं, ह्या नट नटांच्या नादी लागू नका आणि शेवटी तुमची कामं महत्वाची आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील म्हणून महत्वाचं. हे नक्कीच आहे की शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रवास जर बघितला तर अगदी शून्यातून त्या माणसाची सक्सेस स्टोरी ही वेगळीच आहे, याच्यात काही शंका नाही. म्हणजे अगदी त्या अर्थानं खूप तळागाळातून शिवाजीराव खासदार झाले, इथपर्यंत आले, आता राज्यमंत्री पदाचा दर्जा त्यांना आहे. आणि हेही मान्य केलं पाहिजे, हेही मान्य केलं पाहिजे की दोन हजार एकोणीस मधल्या पराभवानंतर अजिबात न खचता ते त्याच जोमानं मतदारसंघामध्ये काम करतायत, याच्यात काही शंका नाही. अमोल कोल्हेंबद्दल ही तक्रार होती आणि ती काहीशी खरी पण आहे की अमोल कोल्हे संसदेमध्ये भाषण करतात किंवा त्यांचा बाकी परफॉर्मन्स चांगला आहे हे जरी खरं असलं तर दरम्यानच्या काळामध्ये मतदारसंघाशी त्यांचा कनेक्ट हा थोडासा कमी झाला होता, हे खरं आहे. पण शिवाजीराव आढळराव पाटील मात्र मतदारसंघाशी त्यांचा कनेक्ट अधिक उत्तम आहे, गावागावांशी संपर्क आहे, प्रत्येक ग्रामपंचायतीशी संपर्क आहे. म्हणजे परवा जेव्हा लोकमतच्या वतीनं सरपंच अवॉर्ड्स आम्ही दिले, पुणे जिल्ह्यातल्या सरपंचांना आम्ही सन्मानित केलं लोकमतच्या वतीनं, त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही शिवाजीराव आढळराव पाटील यांना बोलावलं होतं की म्हटलं तुम्ही या आणि सरपंचांना सन्मानित करा. तेव्हा असं लक्षात आलं की त्यांच्या मतदारसंघातले बरेच आमदार होते, जुन्नर आणि त्या खेड वगैरे शिरूर वगैरे भागातले बरेच सरपंच बऱ्यापैकी होते. तर त्या प्रत्येक सरपंचाचं यांना नाव माहिती होतं, त्यांचं बॅकग्राऊंड माहिती होतं, त्या गावातले प्रश्न माहिती होते. याचा अर्थ त्या सगळ्या गाव पातळीपर्यंत, त्या घरापर्यंत नीटपणे संपर्क असणारा, कनेक्ट असणारा, जे जुने सगळे नेते आपण जर बघितले तर जुन्या नेत्यांना सगळी माणसं माहिती असतात, गावं माहिती असतात. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व शिवाजीराव आढळराव पाटील यांचं आहे, याच्यात काही शंकाच नाही. त्यामुळे आता सेलिब्रिटी तुम्हाला हवा आहे की तुम्हाला तुमच्या तळागाळापर्यंत सगळ्यापर्यंत संपर्क असणारा, माहिती असणारा असा नेता हवा आहे, असं असं आव्हान एका अर्थानं आव्हान दिलंय अमोल कोल्हेंना आणि आवाहन केलंय लोकांना अजित पवारांनी. पण एक नक्कीच आहे, अजित पवारांची दमछाक मात्र झालेली आहे आणि आता ती दमछाक अमोल कोल्हेंनी केलेली आहे आणि आता अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हेच अजित पवारांचे उमेदवार असतील हे पण ठरलेलं आहे. आता हा सामना कसा होतो बघूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहूच.